एका वर्गातील 20% विद्यार्थी मराठीत नापास झाले, 30% विद्यार्थी इंग्रजीत नापास झाले, दोन्ही विषयात 15% नापास झाले, तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? बघा, इथं मी आकृती काढलेली आहे. इंग्रजी विषयामध्ये 30% विद्यार्थी नापास आहेत आणि मराठीमध्ये 20% आहेत आणि दोन्हीमध्ये मिळून 15% नापास आहेत. म्हणून आपण बघा, मराठीचे 20 टक्क्यामधून 15% वजा केले तर राहतात 5% आणि इंग्रजीच्या 30 टक्केमधून 15% वजा केले तर राहतात 15%. बघा, म्हणजे मराठीत 5% आणि इंग्रजीत 15% नापास झाले आणि दोन्ही विषयामध्ये मिळून 15% नापास झाले. बघा, मराठीत नापास झालेले अधिक इंग्रजीमध्ये नापास झालेले अधिक दोन्ही विषयामध्ये नापास झालेले अधिक पास झालेले बरोबर 100%. आता मराठीमध्ये नापास झालेले आहेत 5%, इंग्रजीत नापास झालेले आहेत 15% आणि दोन्ही विषयात नापास झालेले आहेत 15% अधिक पास आपण एक्स टक्के मानू बरोबर 100. आता 15 अधिक 5 20 झाले, 20 अधिक 15 35 झाले, 35 अधिक एक्स बरोबर 100%. एक्स बरोबर 100 वजा 35. बघा, इकडं धन 35 असलेल्या विरुद्ध बाजूला गेल्यानंतर ऋण 35 झाले. आता 100 मधून 35 गेले 65%, म्हणजे उत्तर आलं 65%. म्हणजे पास झालेली विद्यार्थ्यांची संख्या आली 65%. म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.